या व्हिडिओमध्ये आपण महामंडळाच्या लाल परीने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी तिकीट भाडे सवलत योजनेसंबंधित एक आनंदाची व चांगली बातमी देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. दररोज राज्यभरातील हजारो लाखो प्रवाशांना मोफत, स्वस्त आणि सुरक्षित सेवा देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मागील जवळपास 77 वर्षांपासून काम करीत आहे. राज्य सरकार मार्ग परिवहन महामंडळ अर्थात एसटी महामंडळाच्या माध्यमातून समाजातील विविध सामाजिक घटकांना तिकीट भाड्यात सवलत देते. यामध्ये महिला, मुली, दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, स्वातंत्र्य सैनिक, विविध पुरस्कार प्राप्त व्यक्ती, विधिमंडळ सदस्य, पत्रकार, दुर्धर आजारी अशा जवळपास 29 सामाजिक घटकांना 33% ते 100% तिकीट भाड्यात सवलत दिली जाते. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहू कोणकोणत्या लोकांना या तिकीट सवलतीचा लाभ मिळतो आणि किती टक्क्यांपर्यंत तिकिटात सवलत दिली जाते. नंबर 1,
विद्यार्थी मासिक पास सवलतीमध्ये विद्यार्थ्यांना 66.67% फक्त साध्या बसमध्ये तिकीट भाड्यात सवलत दिली जाते.
नंबर 2,
विद्यार्थी जेवणाचे डब्बे ने आण करण्यासाठी साध्या एसटी बसमधून 100% मोफत प्रवास करता येतो.
नंबर 3,
विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टीत मूळ गावी जाणे येणे, परीक्षेला जाणे, शैक्षणिक कॅम्पला जाणे, आजारी आई वडिलांना भेटण्यास जाण्या येण्यासाठी साध्या बसमध्ये 50% तिकीट सवलत दिली जाते.
नंबर 4,
अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत इयत्ता 5वी ते 12वी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण भागातील मुलींसाठी साध्या बसने 100% तिकीट भाड्यात सवलत म्हणजेच मोफत प्रवास करता येतो.
नंबर 5,
शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजना यांना साधी निवाराम वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन शिवशाही आसनी शयनयान बसमध्ये 100% तिकीट भाडे सवलतीत प्रवास करता येतो.
नंबर 6,
राज्यातील 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी साधी बस, निवाराम वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन बस, शिवशाही आसनी शयनयान या बसमध्ये तिकीट भाड्यात 100% सवलत म्हणजेच पूर्णतः मोफत म्हणजेच फ्री प्रवास करता येतो.
नंबर 7,
राज्यातील 65 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना एसटी बसमधून प्रवास भाड्यात 50% सवलत दिली जाते, म्हणजेच हाफ तिकिटात महामंडळाच्या कोणत्याही बसेसमधून प्रवास करता येतो.
नंबर 8,
राज्य शासनाने पुरस्कृत केलेल्या खेळामध्ये भाग घेतलेल्या विजेत्या स्पर्धकांसाठी साध्या एसटी बसमध्ये तिकिटात 33.33% सवलत दिली जाते.
नंबर 9,
राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त व्यक्तींना साधी निमाराम आणि आराम एसटी बसमधून 100% तिकीट भाड्यात सवलत मिळते, म्हणजे त्यांना मोफत प्रवास करता येतो.
नंबर 10.
9 मार्च 2023 रोजी सादर केलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पानुसार राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवेतील तिकीट दरात महिलांना आता 50% सरसकट सवलत दिली जाते.
नंबर 11.
अर्जुन, द्रोणाचार्य, दादाजी कोंडदेव व छत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडूंना साधी, निमाराम, आराम, वातानुकूलित म्हणजेच एअर कंडिशन या सर्व प्रकारच्या एसटी बसेसमधून 100% मोफत प्रवास करता येतो.
नंबर 12.
अपंग, गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे साथीदार यांना साधी, निमाराम एसटी बसमध्ये 100% तिकीट सवलतीत प्रवास करता येतो.
नंबर 13.
अंध व अपंग व्यक्तींना साधी, निमाराम बसमध्ये तिकीट भाड्यात 75% सवलत दिली जाते, तर शिवशाही आसनी बसमध्ये 70% तिकीट भाड्यात सवलत मिळते.
नंबर 14.
शासन अधिस्वीकृतीधारक पत्रकार यांना साधी, निवाराम, शिवशाही, आसनी व शयनयान या गाड्यामधून 100% तिकीट सवलतीत प्रवास करता येतो, म्हणजेच मोफत प्रवास करता येतो. तसेच शिवशाही शयनयान बसने फक्त 8000 किलोमीटर पर्यंतचा प्रवास करता येतो.
नंबर 15.
स्वातंत्र्य सैनिक व त्यांचा एक साथीदार यांना साधी, निमाराम, आराम, वातानुकूलित बसमधून 100% वर्षभर मोफत प्रवास करता येतो.
नंबर 16.
दिव्यांगांना वैद्यकीय उपचार घेण्यासाठी राज्यभरात मोफत प्रवास योजना लागू केली आहे. या संदर्भातील सुधारित परिपत्रक राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे महाव्यवस्थापक यांनी राज्यातील सर्व वाहतूक विभाग नियंत्रकांना पाठविले आहे. या परिपत्रकानुसार सिकलसेल, HIV बाधित, डायलिसिस, हिमोफेलियाग्रस्त रुग्ण यांना राज्यभरात एसटी महामंडळाच्या बसने विनामूल्य प्रवास म्हणजेच मोफत प्रवास देण्याबाबतच्या सूचना करण्यात आल्या आहेत. महत्वाचे म्हणजे सिकलसेल, HIV बाधित, डायलिसिस व हिमोफेलियाग्रस्त रुग्ण यांना राज्यभरात राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या साध्या बसने विनामूल्य म्हणजे मोफत सवलत लागू राहील.
नंबर 17.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचा एक साथीदार यांना साधी, निमाराम बसमध्ये 100% तिकीट सवलत मिळते, म्हणजेच वर्षभर मोफत प्रवास सवलत दिली जाते. महत्वाचे म्हणजे ही सर्व माहिती महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजेच एसटी महामंडळाच्या अधिकृत वेबसाईट msrtc.maharashtra.gov.in वर दिलेल्या माहितीनुसार देण्यात आलेली आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.